नीटचा अभ्यास करत असताना विद्यार्थ्यांच्या मनातील किंवा विद्यार्थ्यांच्या स्वप्नातील जर विद्यार्थ्यांना आता सध्या चालू असलेल्या टेस्ट सिरीजमध्ये सहाशे पन्नास पेक्षा जर जास्त मार्क पडत असतील तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये फक्त एकच कॉलेज येतं, ते म्हणजे J J Medical College Mumbai. यालाच आपण जीएमसी मुंबई देखील म्हणतो. या कॉलेजची स्थापना अठराशे पंचेचाळीस रोजी झालेली आहे. हे भारतातील तसेच महाराष्ट्रातील सर्वात टॉपच्या एमबीबीएस कॉलेजमध्ये असलेलं कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना जर Admission घ्यायचं असेल तर त्यांना या कॉलेजचा कट ऑफ माहित असणं गरजेचं आहे. नमस्ते, मी प्राध्यापक अभिषेक पाटील Bright Future Makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण J J Medical College Mumbai या कॉलेजचा कट ऑफ आणि या कॉलेजमध्ये असणारा पेशंट फ्लो, त्याचबरोबर या कॉलेजची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टींसाठी Bright Future Makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. सर्वप्रथम या जे जे मेडिकल कॉलेजमध्ये दोनशे पन्नास सीट्स आहेत. दोनशे पन्नास सीट्स असलेलं हे कॉलेज महाराष्ट्रातील टॉपच्या कॉलेजमधले एक टॉप कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये जर विद्यार्थ्यांना Admission घ्यायचं असेल तर या कॉलेजची जी Admission प्रोसेस आहे याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के ज्या सीट्स आहेत ते महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी रिझर्व्ह आहे आणि पंधरा टक्के ज्या सीट्स आहेत ते ऑल इंडिया कोट्यासाठी रिझर्व्ह आहेत. या या कॉलेजचं जे कट ऑफ आहे या कट ऑफ मध्ये आपण eighty five percent state quota, त्याचबरोबर पंधरा टक्के जो ऑल इंडिया कोटा, या दोन्ही कोट्याचे या ठिकाणी आपण कंपॅरिझन करणार आहोत. सर्वप्रथम आपण पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्या संदर्भात या ठिकाणी चर्चा करू. दोन हजार चोवीस मध्ये या कॉलेजमध्ये जनरल कॅटेगरीसाठी सहाशे ब्याऐंशी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड थ्री मध्ये हे जे जे मेडिकल कॉलेज मिळालेलं होतं. ओबीसी साठी सहाशे सत्तर मार्क असलेल्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. व्हीजे साठी सहाशे सत्तर मार्क असलेल्या विद्यार्थ्याला J J Medical College round three ला मिळालेलं आहे. ईडब्ल्यू एस साठी सहाशे एकोणनव्वद मार्क असलेल्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं होतं. एस सी साठी सहाशे वीस, एस टी साठी पाचशे बावन्न मार्कला हे कॉलेज मिळालेलं आहे. एन टी वन साठी सहाशे एकोणसत्तर, एन टी टू साठी सहाशे बासष्ट आणि एन टी थ्री साठी सहाशे एकोणसाठ मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला जे जे मेडिकल कॉलेज हे राऊंड थ्री ला मिळालेलं होतं. एसईबीसी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना जे जे मेडिकल कॉलेज हे सहाशे एकोणसत्तर मार्कला मिळालेलं आहे. हा होता महाराष्ट्र राज्यातील eighty five percent state quota. त्याचबरोबर या एटी फाय पर्सेंट स्टेट कोट्यामध्ये जनरल पीडब्ल्यूडी कॅन्डिडेटला चारशे एकतीस मार्कला एक कॉलेज मिळालेलं होतं. ईडब्ल्यू एस पीडब्ल्यूडी कॅन्डिडेटला तीनशे शहाऐंशी मार्कला हे कॉलेज मिळालेलं होतं आणि ओबीसी पीडब्ल्यूडी कॅन्डिडेटला चारशे पंच्याऐंशी मार्कला हे कॉलेज मिळालेलं आहे.
याचबरोबर आपण या कॉलेजचा ऑल इंडिया कोटा, ह्या हा ऑल इंडिया कोटा एमसीसीच्या राऊंड थ्रू भरलेला जातो. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जनरल कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना सहाशे पंच्याण्णव मार्कला हे जे जे मेडिकल कॉलेज मिळालेलं होतं. ओबीसी साठी सहाशे नव्वद मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालेलं आहे. ईडब्ल्यू एस साठी सहाशे सत्याऐंशी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालेलं आहे. एस सी साठी सहाशे शेहेचाळीस मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. तर एस टी साठी सहाशे सत्तावीस मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालेलं होतं. पीडब्ल्यू डी साठी तीनशे पन्नास पेक्षा जास्त मार्क असलेल्या विद्यार्थ्याला जे जे मेडिकल कॉलेज हे ऑल इंडिया कोट्यामधून मिळालेलं आहे. हे कॉलेज तसं जुनं आहे, सगळ्यात जुन्या कॉलेजपैकी एक कॉलेज आहे. त्यामुळं या कॉलेजमध्ये पेशंट फ्लो पण खूप जास्त आहे. जे जे मेडिकल कॉलेजमधून जर तुम्ही डॉक्टर झाले तर नक्कीच तुम्ही एक महाराष्ट्रातील किंवा नव्हे तर देशातील टॉपच्या डॉक्टरच्या यादीमध्ये तुम्हीही जाऊ शकता. या कॉलेजमध्ये जर तुम्हाला Admission घ्यायचं असेल तर दोन हजार पंचवीस साठी तुम्हाला सहाशे पन्नास मार्कापेक्षा जास्त मार्क तुम्हाला या ठिकाणी पाडायचे आहेत. सहाशे पन्नास पेक्षा जर तुम्हाला जास्त मार्क पडत असतील तर नक्कीच तुम्हाला जे जे मेडिकल कॉलेज सारख्या एक टॉपच्या आणि महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील टॉपच्या कॉलेजमध्ये Admission मिळेल. अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright Future Makers या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर आमच्या पेड काउन्सिलिंगसाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे. आणि अशा पद्धतीने मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.